विदर्भ आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. राजू पारवे यांच्या भगीरथ प्रयत्नांना यश. शासन दरबारी पाठपुरावा करत उमरेड मतदारसंघात आणली औद्योगिक विकास गंगा. जशी राजा भगीरथाने अपार तपस्या करून गंगेला पृथ्वीवर आणले, अगदी तशीच अविरत साधना आणि प्रयत्न करत शासन दरबारी केलेल्या पाठपुराव्याच्या जोरावर माजी आमदार राजू पारवे यांनी अखेर उमरेड विधानसभा क्षेत्राला औद्योगिक विकासाची गंगा प्राप्त करून दिली आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अंतर्गत उमरेड तालुक्यातील मांगली आणि खापरी कुही येथे औद्योगिक क्षेत्राच्या प्रस्तावास नुकतीच मान्यता मिळाली आहे. या प्रस्तावानुसार चारशे तीन पॉईंट एकोणचाळीस हेक्टर आर खाजगी आणि सोळा पॉईंट सदतीस हेक्टर आर सरकारी अशी एकूण चारशे एकोणवीस पॉईंट शहात्तर हेक्टर आर जमीन औद्योगिक विकासासाठी संपादित केली जाणार आहे. हे क्षेत्र विकसित झाल्यास स्थानिक तरुणांसाठी मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि औद्योगिकरणाला नवे दालन खुले होईल. उमरेड विधानसभा क्षेत्रात औद्योगिक क्रांती घडवण्याच्या दृष्टीने राजू पारवे यांनी दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्याकडे हा प्रस्ताव सादर केला होता. त्यांनी अथक परिश्रम घेत सतत पाठपुरावा केला. अखेर दोन हजार पंचवीस मध्ये उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यकाळात या प्रस्तावास अधिकृत मान्यता मिळाली. या संदर्भात माजी आमदार राजू पारवे यांनी शनिवारी पत्रपरिषद घेतली तेव्हा त्यांनी कुही एम I D सीच्या प्रस्तावास मान्यता प्राप्त झाल्याचे सर्वांसमक्ष जाहीर केले. या निर्णयामुळे संपूर्ण उमरेड विधानसभा क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिक आणि तरुणांकडून माजी आमदार राजू पारवे यांचे कौतुक केले जात आहे. त्यांना या ऐतिहासिक यशाबद्दल शुभेच्छा दिल्या जात आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर.
बाकी गोष्टी असेल तर तो नागपूरहून जवळ झाली. समजा नागपूरच्या मी कुहीच्या शेवटच्या टोकावर नेली असती, मांडळला नेली असती, वेलतूरला नेली असती, तिकडे लोक येत नाही. तर कुचाडी मोहाडीपासून सुरुवात झाली, पण कुचाडी मोहाडीचे जेव्हा मी रेट बघितले तर तिथे रेटच त्यावेळेस साठ सत्तर लाख रुपये होते. तर साठ सत्तर लाख रुपये असल्यानंतर शेतजमिनी लोक देत नाही, म्हणजे अडथळा येते. एखादी एम I D C तयारी तयारी करत असताना त्या जागेचे रेटसुद्धा आटोक्यात राहिले पाहिजे, कारण खूप हायर साईड जर रेट राहिले तर ती एम I D C आपण जेव्हा विकतो प्लॉट तर ते खूप रिजनेबल रेट नाही राहिले तर उद्योजक येत नाही. तर मग मी कुचाडी मोडले सोडल्यानंतर मग डोंगरगावला आलो, डोंगरगावला जमीन पाहिली. याच्यामध्ये मी जवळजवळ मला असं वाटते की या शेत जमिनी बघण्याकरता माझा एस डी ओ असेल, माझा त्यावेळेचा अधिकारी असेल, आम्ही सगळे सोबत फिरत होतो की कुठे कुठे जागा ही ड्राय मिळते. कारण एखादी शेतजमीन जर घ्यायची असली तर ती जा जमीनसुद्धा ड्रा पाहिजे, म्हणजे एरिकेटेड जमीन असली तिला आपल्याला घेता येत नाही, घेता येत नाही कारण निकष असतात. तर मग तिकडून झाल्यानंतर मग डोंगरगावला आलो मी. तर डोंगरगावला बऱ्यापैकी तिथे झुडपी जंगल आहे, खदानीच्या जागा. मग डोंगरगाव नंतर आलो आम्ही मांगलीला. मांगलीनंतर खापरी कुरटकरला आलो आणि त्याच्यानंतर मग इकडे आपण मोहदरा झालं, सुरगाव, ससेगाव झालं, तर या भागात म्हणजे कुही आणि उमरेड असं एकंदरीत जवळ आलं पाहिजे. तर असं आम्ही सगळी प्रक्रिया केली. त्यावेळेस आमचा एस डी ओ, अगोदरचे जे एस डी ओ होते, तहसीलदार, दोन्ही तहसीलदार मी इथे बोलवलं होतं, कारण जागेचा सगळा रेकॉर्ड त्यांना पाहिजे होता. जागेचा रेकॉ रेकॉर्ड देत असताना एम I D सीला पाठपुरावा करणं महत्त्वाचं आहे, कारण M I D G M I D सीकडे महसूलचा रेकॉर्ड नसतो. तर त्यावेळेस सगळ्या लोकांनी सहकार्य केलं आणि ती बाब मग जेव्हा मंत्री महोदयाकडे गेली तर माझ्या निवडणुकीच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या बैठका होऊन गेल्या होत्या सी ओ लेवलवर. कारण मी जेव्हा उदय सामंतला, भाऊ काही झालं तरी हिला एकदा तुम्ही आपल्या हातावर करून द्या, तर त्यांनी ताबडतोब दोन बैठका या सन्माननीय सी ओ साहेब, डेप्टी सी ओ आणि सगळे अधिकारी बोलून झालं. पण त्यावेळेस ते झालं नाही, कारण घाईगर्दीचा काळ होता. तर हे जे मंजूर झालं आहे ते सात फरवरी दोन हजार पंचवीसला आपल्या इथली एम I D C ही घोषित झाली आहे. विषय एक होता की माझी मागणी दोन हजार एकराची होती, पण अधिकाऱ्यांनी सांगितलं मला की दोन फेस करा याला, कारण एका वेळेस एक एक मोठी एम I D C करणं मग कधी सक्सेस मिळते नाही मिळत. तर त्यांनी मला जे सुझाव दिला तो बरोबरच होता, कारण दोन फेसमध्ये जर आपण एम I D C केली ते सक्सेस राहते. तर पहिला फेस आपण आता मंजूर केला आहे तो चारशे एकोणतीस हेक्टर म्हणजे जवळजवळ एक हजार पन्नास एकराची एम I D C आता मंजूर झाली आहे आपल्या उमरेड विधानसभेत आणि तिचं नाव कुही औद्योगिक एम I D C असंच झालं आहे. आणि दुसरा फेज जो आहे तो आपण नंतर मग कुहीची जागा म्हणजे ससेगाव असेल, इकडे आपलं माळणीचा काही भाग आहे आणि नंतर मग मोहदरा इकडे एंड करतो आपण. तर हा दुसरा फेज आहे आपला. तर ही सगळी आतापर्यंतची जी प्रक्रिया होती म्हणजे जवळजवळ तीन वर्ष याचा पाठपुरावा करत राहणं, वारंवार मंत्र्याकडे बैठका लावणं आणि आज तो दिवस म्हणजे आज आपल्याकडे सांगत असताना मलाही खूप आनंद होत आहे की आपल्या या भागामध्ये ही एम I D C झाल्यानंतर एक नवीन डेव्हलपमेंटच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी उघड होतील, तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. दुसरी एक गोष्ट आणखी झाली की काल मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन केलं की ही डिक्लेअर होत असताना काही लोकांना माहीत झालं की इकडे नवीन एम I D C होत आहे, तर रामकी नावाची या देशातली मोठी कंपनी आहे. आपण जर सर्च केलं तर एक देशामध्ये त्या रामकीचा मालक आंध्राचा एक खासदार आहे. माझी त्यांच्यासोबत चर्चा नाही झाली, पण त्यांचे जे खालचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली आणि इथे लॉजिस्टिक पार्क टाकण्याकरता त्यांनी या जागेची मागणीसुद्धा केली आहे. तर ते जर झालं, काल मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन केलं की रामकी ते चांगल्या पद्धतीनं ओळखतात. उदय सामंत साहेबांना सांगितलं की रामकी आपली जागा घेण्यास तयार आहे, ही जागा त्यांनी जर घेतली तर तेच डेव्हलप करतील आणि एक मोठा लॉजिस्टिक पार्क. हे आपले प्रयत्न आहे की हे एकदा झाला की आता डिक्लेअर झाली एम I D C नवीन. दुसरा पार्ट राहते की एखादी मोठी एजन्सी किंवा लॉजिस्टिक पार्क आला तर ताबडतोब त्याला गती मिळेल आणि ताबडतोब तो एक मार्ग नवीन एखादा पार्क या विधानसभेमध्ये आला तर रोजगाराच्या अनेक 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 संधी आणि त्याच्या माध्यमातून लवकर डेव्हलपमेंट, कारण एखादी एम I D declare झाली तर ती प्रक्रिया राहते की लँड एक्विजिशन करणं, मग लोकांच्या जमिनी घेणं, मग तिथे डेव्हलपमेंट करणं, हे याला थोडंसं अवधी लागतो. पण आपण प त्याच्याही सामोरं जाऊन एक जे करत आहोत की जर त्या लॉजिस्टिक पार्क करता रामकीनं जागा घेतली तर या गोष्टी करायला अजिबात वेळ लागणार, कारण लँड पण तेच घेतात, डेव्हलप पण तेच करतात आणि मग सगळ्या गोष्टी पार्कमध्ये ते आणतात. तर आणि मी मनापासून या युती सरकारचे धन्यवाद मानतो, कारण जर हे सरकार नसतं तर ही एम I D C कधी झाली नसती.